बाल्या भिवंडी पूर्वचा निरीक्षक म्हणून माझी नेमणूक केलेली आहे आणि ही प्रेस कॉन्फरन्स फक्त सर्वप्रथम तुम्ही जे आल्यात त्यांचा आभार मानतो. तुम्ही एवढ्या संख्येने इथे उपस्थित झाल्यात, तुमचा आभार. आणि ही प्रेस कॉन्फरन्स आपण फक्त गेट टुगेदर केलेली आहे की रूपरेखा सुबह 10 बजे शिवसेना शहर शाखा भिवंडी यहाँ से यहाँ पे सबको जमा करना है, फिर वहाँ से आगे हम लोग अभी देखेंगे ऐसा रूट. सुबह 10 बजे. मी तुम्हाला सांगतो की पहिला बाल्यामामांनी पहिले वचननामा तुम्ही वाचला असेल तर त्याच्यामध्ये सर्वप्रथम टोरेंटचा जो मुद्दा आहे तो सर्वांना टोरेंटचा मुद्दा आहे आणि टोरेंट आपल्याला हटवायची आहे, हा आमचा बेसिक हे असणार आहे. दुसरा हा आमचा ओव्हरऑल विजन काय आहे की भिवंडीचा इन्फ्रास्ट्रक्चर. आता भिवंडी पहिले टेक्स्टाईल मार्केट, नंतर वेअरहाऊसिंगचा आता एशियामध्ये नंबर 1 आहे. आता भिवंडीसाठी इन्फ्रास्ट्रक्चर काहीच नाही, ना फायर ब्रिगेड नाही, रोड नाही, कुठलेही बेसिक इवन ड्रेनेजही नाही आहे. तो आमचा विजन तोच असणार आहे का भिवंडीचा ब्युटिफिकेशन, भिवंडीचा इन्फ्रास्ट्रक्चर. आता एवढा वेअरहाऊस असल्यामुळे कुठं काही अपघात, कारण फायर होते तर फायर ब्रिगेडसाठी काही इक्विपमेंट नाही, तो आम्ही त्या फायर ब्रिगेडसाठी आम्ही निधी उपलब्ध करून जेवढं इक्विपमेंट अपग्रेड करता येतील फायर ब्रिगेडसाठी 2-3 स्टेशन सब स्टेशन करता येईल, तो आमचा प्रयत्न असणार आहे. दुसरा मुद्दा भिवंडीचा बसस्टॉप तुम्ही बघितला असेल STचा, त्याची अवस्था एकदम दुर्दशा आहे, त्याचाही ब्युटिफिकेशन करण्याचा काम आम्ही करणार आहोत. तिसरा भिवंडीचा IGM hospital, IGM हॉस्पिटलबद्दल बोलायचा तो सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल आहे, त्याला आपण डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलचा दर्जा दिल्यानंतर जसे सिव्हिल हॉस्पिटल, केम हॉस्पिटल तशी फॅसिलिटीज उपलब्ध होतात ते करण्याचा आमचा ध्येय आहे. एज्युकेशनसाठी एज्युकेशन सेक्टरमध्ये आता प्रायव्हेटाईज स्कूल भरपूर आहेत, गव्हर्नमेंट स्कूल तेवढे नाही आहेत. तर गव्हर्नमेंट स्कूलमध्ये कसा काय आपण प्रमोट करता येईल जास्त लोकांना आणि जास्त पालकांना गव्हर्नमेंट स्कूलबद्दल जास्त शिक्षणाचा दर्जा कसा उंच करता येईल त्याच्याबद्दल प्रयत्न करू आपण. रोजगार के लिए आप देखो कि जैसा अभी मेन बिजनेस वेयरहाउसिंग और टेक्सटाइल है, बेसिक इंफ्रा अगर आएगा तो एज हम लोग भी एज ए डेवलपर ही है. अभी फ़िलहाल हम लोग के जो भी वेयरहाउसिंग में लगभग 90 से 1 लाख लोग रोजगार उपलब्ध कर चुके हैं और ये रिकॉर्ड में अगर MIDC का कोई भी स्कीम लाते हैं हम लोग अंडर MIDC में, तो हम लोग को गवर्नमेंट के अंडर लिख के देना पड़ता है कि एक एकड़ में हम लोग कितना रोजगार ला सकते हैं, तो रोजगार के लिए ही हम लोग कोशिश करेंगे वेयरहाउसिंग सेक्टर में और टेक्सटाइल मार्केट में। चुनावी जुमला नहीं है. आप कभी भी आके, मैं अभी मेरे कंपाउंड में पीछे ही अपन जहाँ बैठे क्रिएटिव गारमेंट करके, वहाँ से आप देखो कि भिवंडी के महिलाओं की का ऑलमोस्ट 15 से 20 हजार लोग काम कर रहे हैं. तो हम लोग वो कोशिश वही करेंगे कि जैसा हर हर एक इसमें डिग्री कॉलेज हुआ, बाकी पॉलिटेक्निक कॉलेज हुआ, कोई भी लॉ, उसके लिए हम लोग प्रयत्न करेंगे.